नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इतिहास विषयातील महत्त्वाचे GK प्रश्न. चला तर सुरुवात करूया. प्रश्न 1, प्राचीन संस्कृतीचे अवशेष सापडलेले जोर्वे हे ठिकाण महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे सी, अहिल्यानगर. प्रश्न 2, सुरुवातीच्या वैदिक आर्यांचा मुख्य धर्म कोणता होता? उत्तर आहे बी, निसर्गाची पूजा आणि यज्ञ. प्रश्न 3, जैनांच्या पवित्र ग्रंथांना काय म्हणतात? उत्तर आहे डी, आगमसूत्र. प्रश्न 4, बृहत संहिता हा वराहमिहिरांनी लिहिलेला ग्रंथ कोणत्या विषयावर आहे? उत्तर आहे डी, ए आणि बी दोन्ही. प्रश्न 5, अजिंठा लेणीतील चित्रे प्रामुख्याने काय दाखवतात? उत्तर आहे सी, जातक कथा. प्रश्न 6, अद्वैत तत्वज्ञान कोणी रूढ केले? उत्तर आहे सी, आदि शंकराचार्य. प्रश्न 7, हडप्पा संस्कृतीतील महास्नानगृह कुठे सापडले? उत्तर आहे सी, मोहेंजोदडो. प्रश्न 8, The Rise of Maratha Power हे पुस्तक कोणी लिहिले? उत्तर आहे सी, न्याय महादेव गोविंद रानडे. प्रश्न 9, लोकहितवादी म्हणून कोण ओळखले जात होते? उत्तर आहे बी, गोपाळ हरी देशमुख. प्रश्न 10, थोरले बाजीराव पेशवे यांच्या 20 वर्षांच्या कारकिर्दीत झालेल्या 47 मोठ्या लढायांमध्ये त्यांचा यशदर किती? उत्तर आहे डी, तब्बल 100%. प्रश्न 11, विष्णुशास्त्री चिपळूणकरांनी शूद्र जगद्गुरू, शूद्र धर्मसंस्थापक अशी उपाधी कोणाला दिली? उत्तर आहे सी, Mahatma Phule. प्रश्न 12, Mahatma Phule यांचे पहिले नाटक तृतीय रत्न कधी लिहिले गेले? उत्तर आहे बी, 1855. प्रश्न 13, महर्षी धोंडो केशव कर्वे यांना भारतरत्न कधी मिळाला? उत्तर आहे सी, 1958. प्रश्न 14, मराठीतील पहिली सामाजिक कादंबरी बाबा पद्मनजी यांनी लिहिलेली कोणती? उत्तर आहे ए, यमुना पर्यटन. प्रश्न 15, महात्मा गांधींच्या दांडी यात्रेसाठी निवडलेल्या 79 अनुयायांमध्ये महाराष्ट्रातील प्रमुख नेता कोण? उत्तर आहे सी, जमनालाल बजाज. मित्रांनो, असेच आणखी भन्नाट GK updates आणि क्विजसाठी आमचं पेज फॉलो करा आणि यूट्यूबला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.